जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत चिंचाळे केसरी मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणते नंदी दाखल झाले आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा भाग तिसरा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या ज्याची जोरदार चर्चा आहे तो म्हणजे हरण्या. हरण्यासुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. दादा, कसं काय नियोजन आहे हरण्याचं?
हरण्याचं आबांच्या पाखऱ्यांवर.
मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रातले देव माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे आदरणीय नितीन आबा शेवाळे यांच्या पाखऱ्याबरोबर आज हरण्या आपल्याला पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले चिंचाळे केसरी मैदानामध्ये, भाग तिसरा. तुम्ही पक्ष बघू शकता, माणिकराव आलाय. कुठलं आहे हो का दादा गाव माणिकरावचं? तडसरचा माणिकराव आहे. कसं काय नियोजन आहे दादा?
टाकव्याचा बैल आहे.
बरं बरं, बघा ना, हा कसा आगळा वेगळा दिसतोय, राखाडी कलरचा आहे ना दादा?
हां, राखड.
बरं बरं, जबरदस्तच दिसतोय बघा. बाकी आज कोणाबरोबर म्हणला नियोजन?
बैल आहे पनवेलचा.
बरं.
सांभाळायला टाकव्याचा आहे.
टाकवे दे. बरं बरं.
सोन्या.
सोन्या, बरं बरं, तिकडे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कोनेगावचा नाग्या पण आलाय, गुलाबी वादळा. आज कसं काय नियोजन आहे दादा नाग्याचं?
आज आहे नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल?
नियोजन काय माहीत नाही.
हां.
पण आहे चांगलं.
चांगलं नियोजन केलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. हो, तुम्ही पाहू शकता पक्षा दहा दहा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि अर्जुन दहा दहा सुद्धा दादा दाखल झाला आहे. दादा नमस्ते, काय सांगाल, आज कसं काय नियोजन आहे पक्षाचं? बरं, भाऊनी केलं का? कसं काय पक्षा दादाचं कसं काय नियोजन आहे दादा?
भावनी केले.
बरं, कुणाबरोबर पळताना दिसेल पक्षा?
चांगल्या पायऱ्या दिसेल.
होय, कुणाबरोबर पण सांगू टाका का काय थोडा वेळ राहिलाय?
दिसेल तुम्हाला.
गुलदस्ते ते काय? बरं, आणि अर्जुन?
अर्जुन पण दिसेल.
दिसेल, चांगली परेत दोन्ही पण. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा चिंचाळे केसरी मैदानामध्ये दाखल झालाय.